नमस्कार मैत्रिणींनो, तर P S D fashion पॉईंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण थर्टी एट साईजचं katori blouse बघणार आहोत. त्यासाठी हे आहे आपल्या ब्लाऊजचं अस्तर आणि हे ब्लाऊज पीस आहे. तर त्यासाठी आता आपण ब्लाऊजचे जे मी मापं घेतले होते ते बघून घेऊ. अंगावरून घेतलेले आहेत मापं.
याची उंची आहे तेरा इंच, त्यामध्ये आपण एक इंच प्लस करायचे म्हणजे झाले चौदा इंच. छाती आहे थर्टी एट, तर आपली जी घडी असते ती म्हणजे आपली साडेनऊची घडी येणार आहे. अडतीसचा चौथा भाग म्हणजे साडेनऊ येतो. कमर आहे तेहतीस, त्याचा चौथा भाग केला तर तो साडेआठ येतो. आणि बाहीची जी लांबी आहे ती सात इंच. हे माप मी अंगावरून घेतलेलं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट इथे लिहून घेतलेलं ब्लाऊज नाही आहे मला तुम्हाला दाखवायला. आणि दंडघेर जो आहे तो बारा इंच आहे, तो जो राऊंड आहे तो सहा इंच. फुल शोल्डर जे येतं ते पंधरा इंच मी माप घेतलं इथे शोल्डरपासून या ह्या शोल्डरपासून ते त्या शोल्डरपर्यंत पंधरा इंच आलेला आहे. मागचा गळा जो आहे तो आठ इंच आहे, पुढचा गळा जो आहे तो सहा आणि आर्मोलचा जो राऊंड आहे आपला आर्मोल राऊंड तो आहे पंधरा इंच. तर यावरून आपण आता इथे कटिंग करणार आहोत. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर या पेपरवर मी तुम्हाला दाखवणार आहे. हा घेतलेला आहे मी डबल फोल्ड घेतलेला आहे. बंद बाजू माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू जी आहे ती तुमच्याकडे. आणि हे बघा, आता आपली पूर्ण उंची जी आहे ती किती होती, तेरा इंच, त्यामध्ये एक इंच प्लस करायचं म्हणजे झाले चौदा इंच. इथे मी एक मार्किंग करून घेते, चौदा इंच. सेम मार्किंग इकडे करते म्हणजे आपल्याला एक लाईन ड्रॉ करायला. हे बघा, आणि स्केलच्या मदतीने इथे मी एक लाईन स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेते, जेणेकरून आपल्याला कटिंगला फायदा होईल. आता हे झालं. आता आपल्याला इथे शोल्डर टाकायचं आहे. शोल्डर किती घ्यायचं, आपला खूप डीप नेकही नाही आहे, म्हणजे आठ इंचापासून जर पुढे असेल तर तो डीप नेक असतो, तर आपला आहे आठ इंच. मागचा गळा जो आहे तो आठ इंचांवर आहे, म्हणून आपण इथे शोल्डर साडे पाच इंच घेणार आहोत. हे बघा, साडेपाच इंच शोल्डर घेतलं. आपल्याला इथे आर्मोलचं मार्किंग करायचं आहे, मुंड्याचं मार्किंग ते सहा इंचांवर घ्यायचं आहे, सहा. ओके, इथून एक ला मार्क करून घेते, जेणेकरून आपल्याला बॉक्स करून घेण्यासाठी आपल्याला इथे मदत होईल. हे बघा, एक सेकंड, साडेपाच इंच मी सहा इंचांवर घेतलं, सॉरी. हे बघा, अशी एक लाईन मारून घ्यायची आणि ते एक बॉक्स तयार करून घ्यायचा. आता इथे काय करायचं, आपल्याला आर्मोल राऊंड जो आहे तो काढायचा आहे. त्यासाठी ते अर्धा इंचांवरती मार्किंग करायची आणि अशी एक क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता आता आपल्याला इथे आर्महोलची मार्किंग करायची आहे. त्यासाठी आपल्याला इथे आपण आपल्याला छातीचं माप टाकावं लागेल. आपली छाती आहे थर्टी एट, त्याची घडी किती आली होती आपली साडेनऊ. इथे मी साडेनऊ इंचांवरती एक मार्किंग करते. त्याच्या पुढे दोन इंच मी शिलाई मार्जिन घेते आहे. दोन इंचांपेक्षा जास्त घ्यायची नाही आहे शिलाई मार्जिन. जर तुम्हाला प्रोफेशनल पद्धतीने ब्लाऊज शिवायचं असेल तर दोन इंचांवरती मार्किंग करायची आहे. आणि इथून मी इथे एक इंचांवरती मार्किंग करते. जर तुमची चेस्ट जास्त असेल थर्टी एटपेक्षा जास्त किंवा फोर्टीपेक्षा जास्त असेल तर तुम्ही इथे सव्वा इंचांपर्यंतही मार्किंग करू शकता. आता हा एक पॉईंट झाला, हा एक जवळपास हा एक पॉईंट झाला आणि इथून आपल्याला याचा अर्ध काढायचा आहे. सिंपल अशा प्रकारे टेप फोल्ड करून आणि अशी एक मार्किंग करायची आहे. हा पॉईंट हा पॉईंट आपल्याला तिथे जोडून घ्यायचा आहे. आता हा तुम्ही हाताने जोडू शकतात. मी इथेही बघा सगळ्यांकडेच फ्रेंच कर्व असतो असं काही नाही आहे, तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. जर फ्रेंच कर्व नसेल तर तुम्ही अशा प्रकारे फिनिशिंगसहित असं एखादी घरामध्ये प्लेट असतात तर प्लेटचा वापर करून इथे तुम्हाला ही आर्महोलची मार्किंग जी आहे ती करायची आहे. एकदा हे ॲडजस्ट असं करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा फिनिशिंगमध्ये आर्महोल जी मार्किंग आहे ती झालेली आहे. आणि इथे अशा प्रकारे थोडं एक पाव इंच मी तुम्हाला दाखवते. हे बघा एक दोन रेषा खाली अशी एक थोडं खाली जायचं आहे, जेणेकरून आर्महोलमध्ये जी चूण येते घोळ येते तो येत नाही असं केल्याने. आणि ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, नक्की तुम्हाला फायदेशीर ठरेल. आपण आता ही ज्या तुटक रेषा आहेत त्या आपण जोडून घेऊ. झाला. आता आपल्याला पुढच्या आर्महोलची मार्किंग करायची आहे, तर तिथून खाली आपण अर्धा इंच खाली जायचं आहे. हे बघा अर्धा इंच आपण आतमध्ये मार्किंग केली. ही मार्किंग आणि ही मार्किंग आपण जोडून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. हे बघा किती छान फिनिशिंगमध्ये ही मार्किंग, जो आर्महोलचा राऊंड आहे तो किती छान आलेला आहे बघा. इथे तुम्हाला वेगळं काहीच करण्याची गरज नाही, एकदम फिनिशिंग सहित आलेलं आहे. आता आपल्याला आपण पुढच्या गळ्याची मार्किंग करून घेऊ. आता इथे मार्किंग कशी करायची तर डायरेक्ट अडीच इंचांवरही आपण घेऊ शकतो, पण आपला जो बेल्ट आहे ना शोल्डरचा तो आपल्याला किती हवा आहे, तर इथला जो बेल्ट होता तो अडीच इंच होता, अडीच इंच, त्यामध्ये इकडनं पाव इंच आणि इकडनं पाव इंच शिलाई मार्जिनसाठी, म्हणून मी तीन इंचांवरती मार्किंग करते. आता इकडे बरोबर आपलं अडीच इंच राहिलं ते शिल्लक, हे बघा अडीच इंच शिल्लक राहिलं. आता अडीच इंच पुढचा गळा, आपल्या पुढच्या गळ्याची उंची टाकायची आहे.
पुढचा गळा आपला सहा इंच आहे, सहा इंच, त्यामध्ये मी अर्धा इंच मी प्लस करते, साडेसहा इंचांवर एक मार्किंग करून घ्यायची आणि इकडनं अडीच इंच होतं, इथे पावणे तीन इंचांवर एक मार्किंग करते मी, कारण स्ट्रेट मार्किंग नाही करायची, गळा खूप आतमध्ये ओढल्यासारखा होतो त्यामुळे. असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा पट्टीच्या मदतीने आणि इथलाही आपल्याला गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. पुढचा गळा मोस्ट ऑफ राऊंड नेकच असतो, त्यामुळे एक इंचा इथून अर्धा इंच मा अर्धा इंचांवरती मार्किंग करायची आणि तुम्हाला अशा प्रकारे ते शेप देऊन घ्यायचा. मी पुन्हा प्लेटचा वापर करते, तुम्हाला दाखवते. हे बघा, ठीक आहे, ते मार्किंगचं हे बघा शेप आलेला आहे. असं काही नाही, अर्धा इंच म्हणजे अर्धा इंच हाताने देता आला असतं, प्लेटने ते आतमधून नाही होते व्यवस्थित. हे बघा इतकं आलेलं आहे आपलं. हा शेप असं देऊन घ्यायचा. हा इथे हा शेप झालेला आहे. आता आपण खाली मार्किंग करू, योगपट्टीची मार्किंग आता आपण या ठिकाणी करणार आहोत. तर इथे साडेतीन इंचांवरती एक मार्किंग करायची आणि इकडनं अडीच इंच अडीच इंच घ्यायचा. मी तुम्हाला एक पॉईंट सांगायचा राहिला, इथे आपण कमरेची फिटिंगची मार्किंग करून घेऊ. आपलं कंबर होतं तेहतीस इंच, आपलं कंबर होतं तेहतीस इंच, त्याचा चौथा भाग केला तर एट पॉईंट टू येतो, म्हणजे सव्वा आठ येतो, सव्वा आठ हे बघा सव्वा आठ प्लस एक इंच शिलाई, जो मागचा जो टक्स असतो ब्लाऊजचा बॅक साईडचा त्यासाठी, आणि प्लस पुढे दोन इंच शिलाई मार्जिन येईल आपली. आणि मी या दोन रेषा जोडून घेते, हे बघा हे बघा अशा प्रकारे. आणि ही जी योगपट्टीची लाईन आहे ती आता आपल्याला जोडून घ्यायची. आता डायरेक्ट कशी जोडायची त्यासाठी तिकडे अडीच इंच घेतला तर इकडेही अडीच इंच घेऊन मी एक मार्किंग करते आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेते, हे बघा. आणि आता आपल्याला इथे योगपट्टीचा आपल्याला आकार द्यायचा आहे, गोलाकार शेप इथे द्यायचा आहे. त्यासाठी आधी आपण कटोरीची मार्किंग करून घेऊ. त्यासाठी आपली कटोरी किती आहे, थर्टी एट साईजची आहे, तर इथे मार्किंग किती इंचांवर करायची सगळ्यांना प्रश्न पडतो. तर त्यासाठी माझ्याकडे एक फॉर्म्युला आहे, मी तुमच्यापर्यंत शेअर करते. हे बघा, थर्टी एट साईजची कटोरी आहे म्हणून आपल्याला फाईव्ह पॉईंट एट म्हणजे पावणे सहा, पावणे सहा, पावणे सहा इंचांवरती आपल्याला मार्किंग करायची आहे. आता हे कसं आलं तर हे बघा, कटोरीचं माप कसं काढायचं. आता एक्झाम्पल येते छत्तीस इंच, बरोबर. छत्तीस साईज आपली छाती आहे, छ छातीचं माप आहे, तर त्याचा आपल्या छातीचा सहावा भाग is equal to त्याला सहाने डिवाइड करायचं आणि आन्सर किती येतं सहा इंच. त्यातून आपल्याला झिरो पॉईंट फाईव्ह मायनस करायचं आहे आणि जे आपलं मिळालेलं उत्तर असेल ते आपल्या कटोरीचं मार्किंग असेल. तर इथे फाईव्ह पॉईंट फाईव्ह आलं, म्हणजे आपण जर छत्तीस साईजचं जर ब्लाऊज तुमच्याकडे येत असेल तर तुम्ही कटोरीचं मार्किंग जे आहे ते साडेपाच इंचांवरती करायचं आहे. अजून एक एक्झाम्पल त्यामध्ये चाळीस इंच is equal to चाळीसचा सहावा भाग, त्याला सहाने डिवाइड करायचं आणि जे आन्सर येईल त्यातून झिरो पॉईंट फाईव्ह मायनस करायचं आणि जे मिळालेलं उत्तर असेल ते आपलं कटोरीचं मार्किंग असेल. I hope तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता या ठिकाणी आपला थर्टी एट साईजचा आहे आणि आपल्याला मार्किंग करायची आहे. आता थर्टी एटचा सहावा भाग केला मी आणि तिथून एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. हे बघा, thirty eight is equal to thirty एटचा सहावा भाग किती आला, हे बघा, thirty eight divide by six is equal to किती आलं six point three. Six point three divide by zero point five is equal to D sorry minus zero point five is equal to किती आलं five point eight. Okay, five point eight five point eight म्हणजे किती पावणे सहा, सहाला दोन रेषा कमी असं आपलं मार्किंग या ठिकाणी आलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते फाईव्ह पॉईंट एट. आता फाईव्ह पॉईंट एट किती, सहाला दोन रेषा कमी, इथून मी एक मार्किंग करून घेते. हे बघा फाईव्ह पॉईंट एट. ओके, ते सेम मार्किंग आपल्याला थोडं वरती करून घ्यायचं आहे फाईव्ह पॉईंट एट आणि इथे एक लाईन मारून घ्यायची. हे बघा, आता आपण हे मार्किंग करून घेऊ. तर इथे याचा काढायचा आहे आपल्याला सेंटर काढायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे एक सेंटरला मार्किंग करायची आणि असा इथे शेप देऊन घ्यायचा. आधी मी तुटक रेषाने शे शेप देऊन घेते. हे बघा, फ्रेंच कर्व असेल तुम्ही इथे फ्रेंच कर्वचा वापर करू शकता. आणि हाच आपल्याला थोडासा खालच्या बाजूने हा भाग आपल्याला घेऊन जायचा आहे. बघा, हे बघा वरच्या बाजूला थोडासा असा गोल आकारामध्ये आपल्याला योगपट्टीचा जो आहे आकार तो द्यायचा आहे. त्यानंतर आता आपण कटोरीचं पूर्ण क मार्किंग जे आहे ते करून घेऊ. आता इथे काय करायचं, वरच्या बाजूने पाच इंचांवरती आपल्याला एक मार्किंग करायची आहे. आता ही मार्किंग आणि आपल्याला इथे कटोरीचा जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. ओके, ओके, मी आता इथे एक शेप देऊन घेते. आता काय करायचं आपण वरती एक, मी तुम्हाला एक कटोरीला शेप देण्यासाठी एक ट्रिक सांगते. आता इथून आपल्याला एक क्रॉस लाईन तुम्ही अशी ड्रॉ करून घ्यायची. ओके, हे बघा, हे बघा अशा प्रकारे. हां, आता हे अंतर आपण मोजून घेऊ. हे अंतर सव्वा दोन इंच आलेलं आहे, ठीक आहे, चालेल. आता आपला कटोरीला शेप या ठिकाणी अशा प्रकारे आपली येणार आहे. आता इथे हा कोणा तयार होतोय. आता कोणा आपल्याला अशा प्रकारे इथे बघा असा आपल्याला गोल आकार शेप देऊन घ्यायचा आहे. ही खूप सोपी सिंपल पद्धत आहे कटोरी आपल्याला इथे ड्रॉ करण्याची. ती या ठिकाणी आपल्या कटोरीचा इथे ड्राफ्टिंग जे आहे ते झालेलं आहे कटोरीची. आता आपल्याला शोल्डर पाठीमागचा जो गळा आहे तो थोडासा आपला डीप आहे आणि त्यामुळे शोल्डर उतरू शकतं, तर त्यासाठी इथे अर्धा इंच अर्धा इंच इतकं खाली आपल्याला क्रॉस जायचं आहे. त्यासाठी ते अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. या पॉईंटपासून या पॉईंटला एक क्रॉस लाईन ड्रॉ करायची. आणि हे बघा या ठिकाणी आपलं थर्टी एट साईजच्या कटोरीचं जे कच्चं ड्राफ्टिंग आहे ते झालेलं आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ. हे बघा, आता आपल्याला बॅक पार्ट हा फ्रंट पार्टपासून वेगळा करून घ्यायचा आहे, कारण या ठिकाणी आपली बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हे आपलं बॅक पार्ट आहे, तर याचं गळाचा कटिंग मी तुम्हाला दाखवते. तत्पूर्वी आपण याची कटिंग करून घेऊ. हे बघा किती सुंदर गळ्याला आकार आलेला आहे, गोल आकार व्यवस्थित एकदम. हे बघा, आता फ्रंट पार्टची फ्रंट पार्टचा आर्महोलची कटिंग लक्षात घेऊन करायची आहे, काही काही मैत्रिणी विसरून जातात.
आठवणीने ही कटिंग करायची आहे, कारण बॅक पार्टची कटिंग केल्यानंतर काही मैत्रिणी ज्या बिगिनर्स आहेत त्या विसरून जातात. हे बघा, ते आपली आरमोरीची कटिंग झालेली आहे. आता आपण आता आपल्याला योगपट्टी जी आहे ती कट करून घ्यायची आहे. ही योगपट्टी आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढवून घ्यायची आहे. ते मी तुम्हाला दाखवते कशी वाढवून घ्यायची ते. हे बघा, याची कटिंग झाली. हे बघा, अशा प्रकारे आता आपल्याला कटोरी आणि कटोरी आणि योगपट्टी आपल्याला वाढवून घ्यायची आहे, ते मी तुम्हाला दाखवते. ओके, हे मी साईडला ठेवते. हे बघा, तो शिल्लक पेपर होता तो मी आणला. एका पेपरमध्ये आपली संपूर्ण ब्लाऊजची कटिंग होऊ शकते. आता सर्वप्रथम आपण कटोरी वाढवून घेऊ. त्यासाठी मी इथे पेपर कट करून घेते, जेणेकरून एका बाजूला आपण योगपट्टी काढू, योगपट्टी वाढवून घेऊ. हे मी साईडला ठेवते. आणि हे बघा, आता आपल्याला यावरती आपली कटोरी जी आहे ती वाढवून घ्यायची आहे. हे बघा, आता या कडेपासून आपल्याला इकडे दीड इंचांवरती एक मार्किंग करायची आहे, दीड इंच. ओके, तिथे एक स्ट्रेट लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे ही कटोरी एक्झॅक्ट इथे ठेवायची. खाली दीड इंच इतकं अंतर राहील याची काळजी घ्यायची. हे बघा, आपलं राहिलेलं आहे. आणि सेम टू सेम ही कटोरी ड्रॉ करून घ्यायची. तुम्हाला एक सांगायचं राहिलं, एक मिनटं. हे बघा, कटोरी अशी अर्ध्यामध्ये फोल्ड करायची आणि वरती किती अंतर राहतं हे बघा, अशी अर्ध्यात फोल्ड केली की इकडनं पाव इंच पाव इंच इतकी कटोरी आपल्याला इथून अशी कट करून घ्यायची. हे बघा, इतकी कट करून घ्यायची जेणेकरून आपल्या कटोरीला आकार खूप छान बसतो. हे बघा, आता आपण कटोरी ड्रॉ करून घेऊ. इथं हा सेंटर येईल. हे बघा, कटोरी आहे तशी मी इथे ड्रॉ करून घेतली. आता ही साईडला ठेवते आणि पुढचं काय करायचं, या पॉईंटपासून इकडे दीड इंचांवरती एक मार्किंग करायची.
ही मार्किंग झाली दीड इंचांवरती आणि इकडे पुढे दीड इंचांवरती एक मार्किंग केलेली आहे. आता इकडनं अर्धा इंच आपल्या हुकपट्टीसाठी ठेवायचं आहे. आपल्याला एक पुढे पाव इंच इतकं वाढवून घ्यायचं आणि इकडनं शिलाई मार्जिनसाठी पाव इंच वाढवून घ्यायचं. हे बघा वाढवलं. आता हे किती अंतर आहे ते मोजून घ्यायचं. चार इंच चार इंच आलेला आहे. सेम मार्क, हे बघा चार इंच आणि एक लाईन आहे. सेम इथून आपल्याला चार इंच आणि एक लाईन कुठे येतं ते बघायचं. इथे येतं या पॉईंटला. हे बघा, मग आता हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा. जोडला अशा प्रकारे. इकडनं मी हा पॉईंट जोडून घेते. आता काय करायचं, आपल्याला खाली या सेंटरपासून दीड इंच खाली एक मार्किंग करून घ्यायची स्ट्रेटमध्ये. हे बघा, हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. आता इथे आपल्याला एक शेप देऊन घ्यायचा कटोरीला, गोलाकार शेप. आता पहिले मी तुटक रेषांनी ड्रॉ करते आणि मग आपण एक सिंगल लाईन आपण इथे त्याने ड्रॉ करून घेऊ. हे बघा, हे बघा कटोरीचा मस्त गोल शेप या ठिकाणी आलेला आहे. आणि आपली थर्टी एट साईजची कटोरीची जी आपली कटोरी वाढवायची होती ती या ठिकाणी वाढवून झालेली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ. हे बघा मस्त गोलाकार शेपमध्ये आपली कटोरी या ठिकाणी झालेली आहे. आता आपण इथे टक्सचं मार्किंग करून घेऊ. त्यासाठी मी काय करते, कटोरी आत सेंटरमधून फोल्ड करायची अशा प्रकारे फोल्ड केली. त्यानंतर इथून घ्यायचं दीड इंचांवरती एक मार्किंग करायचं, दीड इंच घ्यायचं आणि इकडनं तीन इंचांवर एक मार्किंग करायचं. आपल्या ब्लाऊजला जर हाईट असेल तर तुम्ही सव्वा तीन इंचांपर्यंत मार्किंग करू शकतात. मी तीन इंच करते. हे बघा मी इथे एक नॉच देऊन घेते, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशा प्रकारे फोल्ड करायचं, इथे एक नॉच देऊन घ्यायचा, सेम वे. हे बघा, इथे एक नॉच देऊन घेते. आता कटोरी बघू आपली कशी आलेली आहे. हे बघा, अशी आपली कटोरी असणार आहे. मस्त गोल शेप आपल्या कटोरीला आलेला आहे. आणि बघा खालची जी फिनिशिंग आहे ती पण किती छान आलेली आहे. आपण एक मोजून बघू पावणे आठ इंच आहे की नाही, म्हणजे पावणे सॉरी पावणे सहा इंच आहे की नाही. हे बघा, आता आपली पावणे सात इंच आलेली आहे. तर ती कशी अर्धा इंच इकडनं शिलाई मार्जिनमध्ये आणि अर्धा इंच इकडनं शिलाई मार्जिनमध्ये. आता अर्धा अर्धा इंच वजा केली पावणे सात, बरोबर पावणे सात आलेली आहे. तर अर्धा इंच इकडनं आणि अर्धा इंच इकडनं दोन्ही साईडने जाईल, बरोबर आपली पावणे सहा इंच येणार आहे. ओके, आलं तुमच्या लक्षात आहे. बघा एकदम प्रॉपर शेप या ठिकाणी आलेला आहे. आता आपण योगपट्टी वाढवून घेऊ. हे मी साईडला ठेवते. हे बघा, आता काय करायचं, अर्धा अर्धा इंच वरती मी मार्किंग करून घेते एक. हे बघा, ही ब्लॅक लाईन आपली हा अर्धा इंचांवरतीच आहे. एक लाईन ड्रॉ करून घ्यायची स्ट्रेट, त्यावरती ही योगपट्टी ठेवायची अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायची. आणि इकडनं शिलाई मार्जिनसाठी <clears throat> अर्धा इंच ठेवायचं. हे बघा, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवते. आणि मग ही योगपट्टी आपल्याला वरती व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची आणि आहे तशी ड्रॉ करून घ्यायची. अशा प्रकारे सरळ खाली लाईन ओढून घ्यायची. आणि आता हे आपण कटिंग करून घेऊ. आपली योगपट्टीची <clears throat> cutting झाल्यानंतर आपली योगपट्टी इथे रेडी आहे. हे बघा, योगपट्टी आपली ही कटोरी. आणि आता आपण बॅक पार्टचा मी तुम्हाला इथे आपला बॅक नेक बाकी आहे तो मी दाखवते. हे मी साईडला ठेवते तोपर्यंत. हे बघा यावरती आता आपण जी गळा रुंदी होती ती किती होती, अडीच इंच होती, राईट. इथे अडीच इंचांवरती एक मार्किंग करून घेते, अडीच इंच. आता आपल्याला इथे गळा आपल्याला गळ्याची उंची टाकायची. आता उंची किती किती टाकणार आपण, वरतून अर्धा इंच फोल्ड केलं म्हणजे क्रॉस लाईन मारून कट करून घेतलं ना, तर वरतून अर्धा इंच आपल्याला दोन लाईन तितकं सोडून खाली आठ इंचांवरती एक मार्किंग करायची. किंवा असं जर नसेल येत तर अजून एक सिम्पल ट्रिक मी तुम्हाला सांगते. आता आपला गळा किती आहे, आठ इंच, बरोबर. तर आठ इंचांमध्ये आणि ब्लाऊजची पूर्ण उंची किती आहे, तेरा इंच. तर तेरा इंच, तेरा वजा आठ किती आले, पाच इंच. तर खालून आपल्याला पाच इंचांवरती मार्किंग करायची. सिम्पल, इतकं सोपं आहे. हे बघा पाच इंचांवरती एक मार्किंग करते, म्हणजे हे पाच इंच आपली पाठीमागची जी गळा ब्लाऊजची पट्टी आहे ती येणार आहे. प्लस शिलाई मार्जिनचा विचार केला का नाही ना, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेपाच इंचांवरती एक मार्किंग करायची आहे. हे बघा अशा प्रकारे झालं. अर्धा इंच सोडून मी तुम्हाला दाखवते, वरतून अर्धा इंच सोडून बघितले बघा, राईट, साडेआठ इंचांवरती आला की नाही. तर सेम अशा प्रकारे करायचं, एकदम सिम्पल. आणि मी अजून सोप्यात सोपं तुम्हाला दाखवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल, तर अशा छान छान ट्रिक्ससोबत जर तुम्हाला ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग शिकायची असेल, तुम्हाला अजून लहान मुलींचे फ्रॉक्स वगैरे ड्रेसेस शिकायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ती घंटा दाबायची आहे तुम्हाला, जेणेकरून मी जर जे कोणती नवीन व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. हे बघा असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आणि इथे गळ्याचा शेप देऊन द्यायचा. आता मी तुम्हाला हाताने शेप देऊन दाखवते. हे बघा या ठिकाणी आपला गळ्याचा शेप झालेला आहे. थोडंसं बाहेरून घेते. हे बघा, ओके. आता याची आपण कटिंग करून घेऊ. हे बघा अशा प्रकारे आपल्या गळ्याची कटिंग झालेलं आहे. आता एक मी तुम्हाला इथं टक्स पॉईंट देते. आता आपल्या इकडनं दोन इंच शिलाई मार्जिन होती, बरोबर, म्हणजे आपली इथे शिलाई येणार आहे. आता शिलाईपासून हे बघा साडेनऊ साडेआठची आपली घडी प्लस एक इंच टक्ससाठी होतं, तर याचा आपण अर्धा करायचं आहे अशा प्रकारे, बरोबर. आणि या अर्ध्याच्या बाजूने आपल्याला इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची. आता ब्लाऊजची उंची फारशी नाही, तेरा इंच म्हणजे मीडियम आहे, खूप जास्तही नाही आणि कमी नाही. तर अशा केसमध्ये चार इंच सॉरी साडेचार साडेचार इंचांवरती एक मार्किंग करायची आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची.
आणि हे जे दोन्ही अर्धा अर्धा इंचाचे आपण पॉईंट काढले होते तिथे असं आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं. आणि काय होतं, आपण जेव्हा फिटिंग करतो तर जेव्हा आपण इथे टक्स मारतो ना, हे बघा ब्लाऊज खाली आलं, म्हणजे आपला हा पार्ट जो आहे तो खाली आला आणि ते ब्लाऊज खाली असं लटकतं, तर ते लटकू नये म्हणून अजून एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. काय करायचं, अर्धा इंच हे बघा या साईडने अर्धा इंच इतकं वरती मार्किंग करायचं आणि या कडेच्या पॉईंटपासून हा अर्धा इंच पॉईंट आपल्याला असा मायनस करायचा आहे, हे अशा प्रकारे. आता हे जे आहे हे आपलं कटिंगमध्ये जाणार आहे. ओके, आता हे कट करून घ्यायचं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा इतकं जे खाली लटकतं तो इतका पार्ट असतो, तो आता आपण इथे काढून टाकला, म्हणजे आपलं ब्लाऊज खाली असं लटकलं जाणार नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येईल. हे बघा आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता हे स्ट्रेट आलं, बरोबर. हे बघा आता हे स्ट्रेट आलं आपण इथे मायनस केल्यानंतर. तर तिथे ही हे आपला बॅक पार्ट असणार आहे, ही आपली कटोरी, हे बघा हा फ्रंट पार्ट आणि ही असणार आहे आपली योगपट्टी. हे बघा आता हे बघा यामध्ये तुम्ही म्हणाल की कटोरी अर्धा इंचाने जास्ती आहे, तरी जास्ती नाही आहे. जेव्हा तुम्ही ब्लाऊज फिटिंग कराल तेव्हा कुठेही तुम्हाला इथे ओढण्याची किंवा कसल्याही प्रकारचा हा पार्ट किंवा हा पार्ट इथे ओढण्याचा गरज पडणार नाही. एकदम परफेक्ट कटिंग आहे. तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज कटिंग करा. आता याचीच मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये स्टिचिंग दाखवणार आहे. आपण ब्लाऊज पीसवरती याचं हे पार्ट ठेवून आपण याची परफेक्ट पिसावरती कटिंग करून आणि मग त्याची आपण स्टिचिंग करणार आहोत. तर ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू. या पार्टमध्ये इतकंच. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.